नमस्कार, लीनाचं स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला कुकरमध्ये सोयावडीची भाजी कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. सोयावडीची भाजी करण्यासाठी पहिल्यांदा एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये 50 ग्रॅम लहान सोयावडी घेतलेली आहे, ती घालत आहे. आता ही वडी पाण्यामध्ये थोडा वेळ अशीच ठेवायची आहे. सोयावडी पाण्यामध्ये पूर्ण बुडाव्यात म्हणून चमच्याने हलवून घेऊयात. आता या सोयावडीला गॅसच्या मध्यम आचेवर 2 मिनिटे उकळी आणूयात. 2 मिनिटे उकळी आणल्यानंतर सोयावडी छान मऊ झालेली आहे. याच्यातील संपूर्ण पाणी निघण्यासाठी याला चाळणीमध्ये काढूया आणि निथळत ठेवूयात. गॅसच्या मध्यम आचेवर कुकर गरम करायला ठेवायचा आहे. कुकरमध्ये 1.5 पळी तेल घालूया. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरे घालूया. जिरे चांगलं उमलून द्यायचं आहे. जिरे उमलल्यानंतर पाव टीस्पून हिंग घालूया. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर घालूया. 1 चमचा कांदा लसूण मसाला घालूया आणि 1 ते 2 मिनिटे तेलामध्ये छान परतून घेऊया. कांदा लसूण मसाला परतून झाल्यानंतर 1 इंच आले, 5-6 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे, ती पेस्ट घालूया. तयार केलेली पेस्ट तेलामध्ये छान परतून घेऊया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे, 1 टोमॅटो उकडून त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. कांदा टोमॅटोची पेस्ट घालूया. पेस्ट आपण थोडा वेळ तेलामध्ये छान परतून घेऊया. 4 ते 5 मिनिटे पेस्ट तेलामध्ये छान परतून झालेली आहे. याच्यात आता सोयावडी घालूया. सोयावडीला मसाला व्यवस्थित लागेल असं मिक्स करून घेऊया. सोयावडीला मसाला व्यवस्थित लागलेला आहे. याच्यामध्ये सोयावडी बुडतील एवढं उकळलेलं पाणी घालूयात. हलवून घेऊयात. अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊयात.
कुकरला झाकण लावून याच्या गॅसच्या मोठ्या आचेवर 2 शिट्ट्या करूयात. कुकर पूर्ण थंड झालेला आहे, झाकण काढूयात. सोयावडीची भाजी मस्त दिसत आहे आणि भाजीचा वासही छान येतोय. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. सोयावडीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. अशी कुकरमध्ये तुम्ही सोयावडीची भाजी नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मला आशा आहे आजची या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.